नमस्कार. प्रसन्न दिवसाची प्रसन्न सकाळ. सोमवारची सुट्टी असल्यामुळे निवांत कारभार चालू होता. मस्त चहा घेतला गरम गरम. मग काय, बसली चहा पीत, तोपर्यंत लक्षात आलं की काल एका ताईंना ऑर्डर दिलेली आपण, त्यांनी परत सांगितलं की अजून तेवढेच लाडू हवेत म्हणून. मग काय, आवरलं पटपट, नित्यकर्म केली. चौथा श्रावणी सोमवार ना, शेवटचा उपवास. मग देवपूजा केली, महादेवांची आरती झाली, शिवमूठ वाहिली आणि छान नैवेद्य वगैरे अर्पण केला सकाळच्या पूजेला. आणि मग काय, बेलपत्र वगैरे वाहिली, पोरांनी पण शिवमूठ वगैरे वाहून घेतली, मुलांकडनं पण नैवेद्य झाला, आरती झाली. छान प्रसन्न वातावरण झालं घरातलं की मग काय, मन मस्त छान वाटतं ना. घर प्रसन्न राहिलं की कामाला पण हुरक येतो. मग काय, आज ठरलं जेवणाचं, ताई आलेली होती. मग मुलगी माहेरी आली की आपल्याकडे पाहुणचार असतोच, वरणबट्टी, वांग्याची भाजी. पाऊस चालू असल्यामुळे वांगे घ्यायला काही जाणं झालं नाही. घरात गंगाफळ होतं, मग केलंच गंगाफळची भाजी, वरण बट्टी. मग काय इथं आणि आपल्याकडे रवा आपण मैदा हे टाकतो, गहू आणि मका एकत्र करून दळून आणतो ना. पण मग इथं जाड दळून पण देत नाही आणि मका मिक्स करून गहू दळून पण देत नाही. मग मी काय केलं, गव्हाच्या पिठामध्ये रवा टाकला आणि हळद, मीठ, ओवा, तीळ, धने, बडीशोप टाकली आणि घेतली कणिक मळून. आणि बट्ट्या लाटल्या, तोपर्यंत पातेल्यामध्ये पाणी पण गरम करायला ठेवलेलं होतं एका बाजूला. बट्ट्यांना लाटून घेतलं मस्त आणि त्याच्यावर तेल टाकून रोल केला ना की पूड छान पडतात. म्हणून मग मस्त लाटून घेतलं, तेल बिल टाकलं, पूड केले मस्त. आणि मग काय, तोपर्यंत पाण्याला पण उकळी आलेली होती. मस्त वाफवायला ठेवल्या मग बट्ट्या. बट्ट्या वाफत होते तोपर्यंत कुकर पण आपला गार झालेला होता. मग म्हटलं काय करायचं, एका बाजूला गंगाफळाची भाजी घेतली कुकर गार होऊस तर, आणि केली मग गंगाफळाची भाजी, कापकूप केली, भाजीला तडका बिडका दिला. बट्ट्या शिजत होत्या तोपर्यंत आपला गंगाफळ पण तयार होऊन गेले एका साईडला. मग काय बघायचं, मग बट्ट्या कशा वाफवता, काय करता काय नाही असं. मग त्याच्यासाठी काय करायचं असतं, मग 10-15 मिनटं 20 मिनटं वाफू द्यायच्या चांगल्या. आणि मग 20 मिनटानंतर बघायचं, चाकू लावून बघायचं पहिले. चाकू जर व्यवस्थित कोरडा निघाला ना तर आतपर्यंत शिजलेली असं चेक करून घ्यायचं पहिले, शिजली का नाही असं. आणि जर ती शिजली नसेल ना तर परत 15 एक मिनटं अजून शिजू द्यायचं चांगलं, कारण शिजल्याशिवाय ना मग ती कडक तळल्याने जात, पदर पडत नाही त्याला म्हणून. मग मी काय केलं, मस्त चेक करून घेतलं कसं आहे काय आहे असं. मग शिजलेली होती माझी तर म्हणून मग मी उतरून घेतल्या. आणि बट्ट्या गार होतील तोपर्यंत म्हटलं मग काय करू, कापकूप करून घेतलं थंड करून बट्ट्यांना पहिले. आणि चांगलं बारीक बारीक का नाही करायचे जास्त, बारीक बारीक तुकडे केले ना तर कडक होऊन जातात. थोडेसे जाडं व्यवस्थित एका बट्टीचे 4 तुकडे असं करून तळून घ्यायचे चांगले. तर बट्ट्या गार होत होत्या तोपर्यंत मग एका बाजूला तेल ठेवलं. वरण हलवून झालेलं होतं आपलं फोडणीसाठी. पोरांना आवडत नाही माझ्याकडे, आपल्याकडे वरणबट्टी पिवळ्या वरणाचीच खाता, पण माझ्या पोरांना गंगाफळची भाजी आवडत नाही, म्हणून मग म्हटलं फोडणीचं वरण करू. मग बट्ट्या तळण्यासाठी एका बाजूला तेल तापायला ठेवलं आणि एका बाजूला घेतलं वरणाची फोडणी करायला. थोडंसं लसूण आणि आलं कुटून घेतलं जाडं मोठं, आणि याच्यामध्ये जाडं मोठं आलं सवाद देतं. नेहमीचीच फोडणी आपली, जिरं, मोहरी आणि कढी पत्त्याच्या ऐवजी पहिले हिंग टाकला, लसूण टाकला आणि मग कढीपत्ता टाकला, कारण कढीपत्ता कोवळा होता ना थोडासा, म्हटलं मग जळून जाईल म्हणून नंतर घातला. मग काय परतून घेतलं, त्याच्यामध्येच गरम मसाला, लाल चटणी, मसाला कमी टाकायचा एकदम, त्याच्यात काही मसाला जास्त टाकायची गरज नाही पडत. धन्याची पावडर आणि दिलं वरण सोडून. वरणाला उकळी येईल म्हटलं तोपर्यंत भाजी पण घोटून घेतली. गंगाफळची भाजी घोटलेली चांगली लागते. वरणाला उकळी यायची वाट बघायच्या आधी त्याच्यामध्ये थोडंसं गूळ टाकायचा आणि थोडीशी चिंच टाकायची. गोड आंबट वरण, तिखट गोड आंबट एकदम मस्त लागतं. मग काय थोडंसं गूळ टाकला, थोडीशी चिंच टाकली आणि घेतलं 2-4 उकळ्या काढून. उकळलं की मस्त कोथिंबीर टाकायची. तोपर्यंत तेल पण तापून गेलेलं होतं साईडला. बट्ट्या तळल्या मस्त खमंग, कुरकुरीत बट्ट्या तळून घ्यायच्या. भारी बट्ट्या तळून झाल्या की साईडला काढून घ्यायच्या, थोड्याशा थंड व्हायच्या वाट बघायची. जास्त गरम काही गरम मोडल्याने जाते, चुरायला त्रास होतो ना म्हणून. काय आणि बट्ट्या आहे ना कमी गॅसवर नाही तळायचे, नाही तर तेलकट होतं. मग काय बट्ट्या थोड्याशा थंड झाल्या आणि वाढलं मग देवाला पण नैवेद्य वाढला. नैवेद्य झाला, आरती झाली, जेवण करायला बसलो. आपल्याकडे विठ्ठलाची प्रतिमा पण आहे बापूंकडची. मग काय विठोबांना पण नैवेद्य दाखवून दिला, स्वयंपाक झालेलाच होता तर, आणि जेवण केले. जेवण झाल्यावर मग काय घेतलं लाडूंचा उद्योग बनवायला. लाडूंची ऑर्डर होती, तुम्हाला तर सांगितलंच ना मगाशी. मग काय तूप तापायला ठेवलं. तसं आपला पहिला एक घाण भाजून झालेला होता, पण हर्षल काय म्हणे की आई करणं मग तू लाडू करतेच येतं. मग काय भाजलेला घाण बघा कसा भाजलेला आहे. तर खरं तर आपल्याकडे पिठीचे लाडू करतो ना, तसे लाडू करतो आपण हे नाचणीचे लाडू. आणि आपल्या पिठीच्या लाडूंमध्ये तो पिठी साखर असते, याच्यामध्ये गूळ असतो, एवढंच फरक आहे. मग काय मस्त जरा वेळेला कसं भाजतो आपण तसं तूप कमी वाटलं म्हणून तूप टाकलं. पण हे सगळी प्रोसेस मंद आचेवरच करायची असते, वेळ लागतो. म्हणजे जवळजवळ बघा मी दुपारी 2-2:30 वाजेची लागलेली होती, तर संध्याकाळची 7:30-8 वाजून गेले आम्हाला असं म्हटलं तरी चालेल. मग काय मस्त आपण जसं दराबाला फेटतो ना तसं मस्त फेटून फेटून भाजायचं असतं हे पीठ. मंद आचेवर भाजलं ना की चांगलं मस्त सुवास असं पीठ भाजल्याचं कसं मस्त असं सुगंध येतो ना, तसं सुगंध येऊस तर मस्त खरपूस भाजायचं असतं चांगलं. आणि जसं दराव्याचं आपण असं घोटतो ना रवीने, याच्याने उलथणीने, तसं घोटून घोटून मस्त असं हलवून हलवून घासायचं, म्हणजे पीठ हलकं होतं आणि लाडू मस्त खुसखुशीत होतो. मग त्याच्यामुळे मस्त असं घोसून घोसून घोटून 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 भाजून भाजून काढलं. थोडंसं थंड झालं का मग त्याच्यात गूळ वगैरे कालवायचा असतो आणि मग काय वळले लाडू थंड झाल्यावर.
दोघी मायलेकी होतो, त्याच्यामुळे पटपट झाली कामं, नाही असं नाही, पण तरी पण 7-7:30 वाजून गेलेले होते आम्हाला लाडू करत करत. इतका कंटाळा आला होता, दिवसभराचं काम इतकी होती आज. वरण बट्टी नव्हतं खाऊन <laughs> सुस्ती आलेली होती थोडीशी. मग काय म्हटलं, बाई आता तूच कर चहा. संध्याकाळी दीदीने चहा ठेवला, मग मस्त चहा घेतला, झाली मग देवाची संपदा आमची. काय कारण सकाळी दुपारीच सोमवार सोडून झालेला होता, म्हणून संध्याकाळचा स्वयंपाक पण नव्हता. मग काय ज्याचे त्याचे लाडू डिलिव्हर केले, चहा घेतला आणि इथंच आमचा दिवस संपला. मग चला मग लाँग व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा चॅनलला, लाईक करा, शेअर करा आणि पुढच्या सोमवारची वाट बघा, कारण लाँग व्हिडिओ करायला वेळ नसतो जाऊ कामाला गेल्यामुळे. मग म्हणून हा व्हिडिओ एन्जॉय करा आणि पुढच्या सोमवारी बघू आपण काय बनवता येईल तर नवीन आणखीन. तोपर्यंत अशाच रेसिपींसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.